सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर खून प्रकरणाला वेगळं वळण. आरोपी पत्नी चैतालीचा प्रियकर सिद्धार्थ पवारला झाली अटक. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने नकुलचा मित्रानेच काढला काटा. चळवळीतील तरुण कार्यकर्ता नकुल भोईर याचा उद्योगनगरीच्या चिंचवड गावातील त्याच्या घरी भाऊबीजेच्या रात्री गळा आवळून खून झाल्याने शहरात मोठी खळबळ उडाली होती. त्याची पत्नी चैतालीने आपणच हा खून केल्याचे पोलिसांना सांगितल्याने तिला अटकही झाली. परंतु या प्रकरणाला बुधवारी दिनांक 29 रोजी वेगळंच वळण मिळालं. चिंचवड पोलिसांनी या खुनाच्या गुन्ह्यात 28 वर्षाच्या चैतालीचा 21 वर्षीय प्रियकर सिद्धार्थ पवार याला अटक केली. तो टॅटू आर्टिस्ट असून नकुलचा मित्र आहे. म्हणजे मित्रानेच मित्राचा घात केला. चैतालीचे सिद्धार्थशी अनैतिक संबंध होते. त्याच्या आड नकुल येत असल्याने या दोघांनी मिळून त्याचा काटा काढल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यामुळे या प्रकरणाला वेगळाच ट्विस्ट आला. नकुल हा पत्नीला येत्या जानेवारीत होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत उभी करणार होता. तिला नगरसेवक करायचे त्याचे स्वप्न होते, पण त्यावर तिने आपल्या हाताने पाणी फिरवले. दारूच्या नशेत हा खून झाला होता, परंतु या नशेत महिला पुरुषाचा खून करू शकते अशी शंका नकुलच्या निकटवर्तीयांनी व त्यातही चळवळीतील त्याच्या काही सहकाऱ्यांनी व्यक्त केली होती. तशी बातमी आपला आवाजने दुसऱ्याच दिवशी दिली होती. या खुनात तिसरी व्यक्ती असावी असा त्यांना संशय त्यात व्यक्त करण्यात आला होता. तो सिद्धार्थच्या अटकेने खरा ठरला. दरम्यान आपणच पतीचा खून केल्याचे चैतालीने घटना घडलेल्या रात्री 2 वाजता पोलिसांना कळवले. त्यामुळे तिला या गुन्ह्यात अटक करण्यात आली. पण तिने आपला प्रियकर सिद्धार्थचे नाव घेतले नव्हते. त्यातून त्याला वाचवण्याचा तिचा स्पष्ट हेतू दिसला. परंतु आपला आवाजने उपस्थित केलेली शंका चिंचवड पोलिसांनाही आली होती. त्यानुसार त्यांनी तपास सुरू केला. त्याची सूत्रे स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश बांगर यांनी हाती घेतली आणि हा लव्ह ट्रँगल समोर आला. पोलिसांनी तपासाविषयी खूपच गुप्तता पाळली होती. त्याबद्दल ते कसलीच माहिती देत नव्हते. अखेरीस तो पूर्ण उघड केल्यानंतर त्यांनी ती आज दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मयत नकुल व त्याची पत्नी चैताली यांच्या वयात 12 वर्षाचे अंतर होते. चैतालीला दारूचे व्यसन होते. ती इतरांकडून पैसे कर्जाने घेत होती. परपुरुषांबरोबर फिरत होती. तसं करू नकोस असे नकुल तिला वरचेवर सांगत होता. त्यावरून या दोघा पती पत्नीत भाऊबीजेच्या रात्री पुन्हा वाद झाला. त्यावेळी सिद्धार्थ तेथेच होता. या भांडणात नकुलने पत्नीला मारहाण सुरू करताच सिद्धार्थला व चैतालीलाही त्याचा राग आला. दोघांनी मिळून नकुलचा चैतालीच्या निळ्या रंगाच्या ओढणीनेच गळा आवळून खून केला. पण आपण हा खून केल्याचा बनाव चैतालीने केला, परंतु पोलिसांनी तो हाणून पाडला. 5 दिवसानंतर दुसरा आरोपी सिद्धार्थच्या मुसक्या आवळल्या. त्याच्या प्राथमिक पोलीस चौकशीत त्याच्या आईचा खून त्याच्या बापानेच केल्याचे समजते. तसेच हे तिघे वरच्यावर दारू प्यायला बसत असल्याचे आढळले. प्रेम आंधळं असतं याचा प्रत्यय या घटनेतून आला, पण त्यामुळे चळवळीतील एक कार्यकर्ता हकनाक बळी गेला. ही घटना व पोलीस तपासाविषयी आपल्याला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.